नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. sadhi mansa या मालिकेच्या सेटवर मी आहे. मीराची मेहंदी सुरू आहे आणि सगळी तयारी सुरू आहे, सगळी लगबग सुरू आहे सेटवर. शिवानी, स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये.
Thank you.
बरं, एकतर खूप सारा तामझाम बघतोय आम्ही, सकाळपासून हे शूट सुरू आहे. हा मेहंदीचा कॉस्ट्युम आहे. खरं तर खरं वेगवेगळे कॉस्ट्युम पाहायला मिळतात मेहंदीचे. तुझा हा आम्हाला छान सोबर पाहायला मिळतो, साधी माणसासारखा साधा कॉस्ट्युम.
अर्थातच जसं तू म्हणालीस आता की sadhi mansa नावाची सीरियलच आहे, त्यामुळे आमचे कॉस्ट्युम्स पण खूप साधे आहेत. अ, लग्नात खूप आम्ही खर्च केलेला नाही आहे, कारण अ, अ, तिची फायनान्शियल कंडिशन तशी नाही आहे. पण अ, खरोखरच फायनान्शियल कंडिशनवर ते डिपेंडेंट नसलं पाहिजे. मला वाटतं लग्नाचा खर्च हा जरा विचार करूनच करावा, त्यामुळे हा पण एक मेसेजच जातोय आमच्याकडनं तुम्हाला.
ओके, पण आता मेहंदी तर सुरू झाली आहे हातावर काढणं, तर आता मेहंदीमध्ये काय काढायचं काही ठरलंय का? थीमवाली अशी मेहंदी आहे की तीही सिम्पल असणार आहे?
अ, जर तुम्ही पाहिलं असेल तर एक प्रोमो आता आपल्याला स्टार प्रवाहाच्या पेजवर आणि टी व्हीवर पण दिसतोय की तिच्या मेहंदीवर S लिहून येतं, म्हणजे अ, मेहंदीवाली S गिरवते.
हम्म.
तर ते ॲक्च्युली काय आहे की तिचं लग्न होणार असतं अ, पी नावाच्या माणसाबरोबर, पण S गिरवला जातो आणि अ, मग ती पण थोड्या विचारात पडते की काय आता एसशी काय नातं आहे माझं.
हम्म. बरोबर. हां.
त्यामुळे प्रेक्षकांना तर नक्कीच तो हिंट दिल्यासारखाच आहे. पण अ, बघू आता पुढे एपिसोडमध्ये काय आणि कसं होणार आहे ते.
हो, नक्कीच, कारण आम्हाला इथे दिसतोय एस वरनं असणारा माणूस इथे तुझ्या आजूबाजूला फिरतोच आहे.
वावरताना दिसतोय.
हो, तिथे वावरताना दिसतोय.
<laughs> सध्या तो माणूस फक्त आमच्या घरात येऊन अ, मदत करतोय, आईला मदत करतोय, बहिणीला मदत करतोय आणि त्यांची मनं जिंकतोय. पण अ, त्या <laughs> अपरोक्ष तो काही करत नाही. <laughs>
अर्थात, पण ती मदत नेमकी कसल्या प्रकारची मदत आहे? काय म्हणजे मेहंदी तर तुझी आहे, मेन नवरा मुलगा आम्हाला इथे कुठे दिसत नाहीये तुझ्या मेहंदी सोहळ्यात आणि तोच S नावाचा व्यक्ती इथे दिसतोय, तर का म्हणजे कसली नेमकी मदत काय आहे?
आता कथेत तुम्ही पाहिलं असेल की अ, तिने अ, आताच तिच्या बाबांना गमावलंय आणि अ, नॉर्मली कसं असतं, जेव्हा अ, लग्नाचं घर असतं तेव्हा अ, पुरुष मंडळी सगळं शॉपिंग करत असतात, सामान वरून खाली आणणं आणि अ, सगळं इकडचं शिफ्टिंग तिकडे करणं, हॉलवर जे काही हवं आहे ते सगळं बघणं, हे सगळं अ, ते करत असतात. पण आता आमच्याकडे त्याची कमतरता आहे आणि अ, मुलगा घरातला अ, जी काही कामं करतो ती तो करतोय आणि अ, जाणून बुजून नाही तर अ, तो मनानेच इतका चांगला आहे म्हणून करतोय आणि अ, सो म्हणून तुम्हाला तो दिसतोय. <laughs>
अर्थात. अरे पण मेहंदी आता बघ, तुझी मेहंदी जवळपास म्हणजे आपण इंटरव्ह्यू सुरू केला तेव्हा काढायला घेतली आणि ती पूर्णही झाली. एवढी फटकन मेहंदी कधी खऱ्या आयुष्यात पण काढली होतीस का?
अ, नाही आणि अशी मेहंदी पण मी खऱ्या आयुष्यात काढली नव्हती, कारण आता आम्ही शॉर्टपुरती ती खोटी मेहंदी काढतोय.
ओके.
अ, नंतर नं- नंतर आपण ती खरी खरी काढू, पण आता ही पटकन अ, कॅमेरासाठी काढलेली मेहंदी आहे जी तुम्ही पाहताय.
हं. हं.
मेन आपल्याला दाखवायचं होतं की S आहे त्या मेहंदीत आणि तो तिचा काढून झालेला आहे.
हं.
<laughs>
पण अ, मेहंदी सोहळ्याची रंगत आणखीन कशी वाढणार आहे? कारण मेहंदी सोहळा म्हटला की बऱ्याच वेळेला संगीत असतं, मेहंदी असतं, सगळाच गोंधळ. तुझ्या मैत्रिणी आलेल्या पाहायला मिळाल्यात. सो तो एक अ, ती एक धमाल आम्हाला पाहायला मिळते. सो त्या मेहंदी सोहळ्यात नेमकी काय रंगतदार गोष्टी घडणार आहेत?
अ, आता मीरा म्हणून तिला आधीच मैत्रिणी खूप कमी आहेत आणि तिच्या मैत्रिणी येणं हे तिच्यासाठी पण खूप अनएक्सपेक्टेड होतं. म्हणून तिची आई पण म्हणते की तुम्ही आलात म्हणून जरा बरं वाटलं, भरल्या भरल्यासारखं वाटलं घर. तर असं होतं खरं तर कधी कधी की अ, मेहंदी आपण घरातल्या घरातच करतो आणि मैत्रिणी आल्या की मग तो एक अ, सणासारखा अ, दिवस वाटायला लागतो. आणि तसंच अ, तिच्या मैत्रिणींनी आता येऊन माहोल केलेला आहे. त्यामुळे हे बघा, ही आता दाखवते आपली मेहंदी झाली आहे. त्यामुळे आता तर अ, तसंच असं मजेशीर असं अ, सगळं आहे चालू. आणि आता मी आता परत वर जाईन आणि आता एपिसोड शूट करेन.
पण मेहंदी सोहळ्यानंतर आम्हाला सगळेच सिरेमनी अशा साध्या-सुध्या आणि अशाच पद्धतीने पाहायला मिळणार.
बऱ्यापैकी बऱ्यापैकी तुम्हाला सगळ्या साध्या सेरेमनीज बघायला मिळणार आहेत. अ, लग्नात एक खूप मोठा ड्रामा कदाचित आपल्याला पाहायला मिळू शकतो. त्यामुळे मी तुम्हाला विनंती करते की आपल्या सिरियलची जी कथा आहे ती लग्नानंतरच अ, जास्त अ, सुरू होणार आहे. त्यामुळे लग्नाचे एपिसोड्स हे मिस करू नका, कारण मीराचं आयुष्य पुढचं अ, जे काही एक अ, जो काही एक वळण येणार आहे त्याच्यात, तो का आणि कसा येतो ते तुम्हाला लग्नाच्या एपिसोड्स म्हणजे पाहिल्यानंतरच कळेल. त्यामुळे लग्नाचे एपिसोड्स तुम्ही मिस करू नका.
आम्हाला थोडीशी ती हिंट कळलेली आहे, तो S नाव का येतंय आणि लग्नाच्या एपिसोड्समध्ये काय, पण ते प्रेक्षकांसाठी थोडं राखून ठेवूया आणि तो ट्विस्ट खरं तर बघण्यासारखा आहे. आत्तासाठी thank you so much Shivani, जास्त डिस्टर्ब करत नाही तुला. Thank
No problem, thank you.